वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथील पोलीस कर्मचारी पंकज टाकोने यांच्या छोट्याशा कुटुंबात मेहनती व जिद्द चिकाटी असलेली त्यांची तीन वर्षीय आर्या नावाच्या मुलीने सर्वात कमी वयात व लहान स्पर्धक तसेच स्पर्धेतील आकर्षक स्पर्धक म्हणून प्रजासत्ताक दिनाच्या पर्वावर Amravati green run cross country स्पर्धेतील सर्वात लहान स्पर्धक व आकर्षक स्पर्धक म्हणून मान मिळवला आहे. आर्या ही अवघ्या तीन वर्षाच्या वयात सिटअप्स, डिप्स, पुशअप्स तसेच दररोज चार किलोमीटर धावण्याचा सराव करीत असते. दिवसातून तीन वेळा आर्या सराव करीत असते व असे ती वयाच्या अवघ्या दोन वर्षापासून करीत आहे. वडील पोलीस कर्मचारी असून ते स्वतः व्हॉलीबॉलचे राष्ट्रीय खेळाडू असल्याने रोज स्वतः व्यायाम व कसरत करीत असल्याने आर्याचे लक्ष वडिलांच्याकडे केंद्रित होत जाऊन आर्या ही वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत आज तिने सगळ्यांच्या नजरा आकर्षित करीत अनेक बक्षिसे पटकावले आहे. आर्याची आई स्नेहा पंकज टाकोने व वडील पंकज टाकोने यांनी खूप परिश्रम घेत पुढे आर्या जागतिक विश्वविक्रम करून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदविल व ऑलिम्पिक स्पर्धेत आर्या भाग घेऊन भारताचे नाव उच्च स्तरावर पोहोचवेल असा निश्चय केला आहे.
तिचे वडील स्वतः एक खेळाडू आहेत. ते स्वतः नॅशनल लेवलचे खेळाडू राहिलेले आहे असून त्यांना स्पोर्ट्समध्ये जास्त इंटरेस्ट आहे. म्हणून त्यांची इच्छा होती की आपणही आपल्या मुलांना या क्षेत्रामध्ये जास्त प्रगती दे करता येईल, त्यांना जास्त आपण स्कोपमध्ये त्यांना क- देता येईल या या क्षेत्रामध्ये. आणि घरचं व्यक्ती असल्यामुळे त्याच्यामुळे त्यांचं जास्त लक्ष आहे तिच्याकडे. म्हणून त्यांची इच्छा होती की आपलंही मूल हे खेळाडूच व्हावं आणि देशासाठी काहीतरी करावं, अशी त्यांची इच्छा आहे. ती दोन वर्षाची असतानापासून तिला एवढं ग्राउंडवर वगैरे तिचे बाबा नेत आहे आणि ती तेव्हापासूनच डिप्स, सिटअप्स वगैरे, साधारण रनिंग वगैरे अर्धा किलोमीटर वगैरे त्यावेळेस मारायची, पण आता ती तीन चार किलोमीटर एकटी रनिंग मारून घेते.
तुम्ही काही डॉक्टरचा काही सल्ला वगैरे घेतला होता का?
हो, तिचं ट्रीटमेंट सुरू असते, मंथली तिचं चेकअप असते, तिचं डायटिशियननुसार तिचं डाएट चार्ट आहे, त्यानुसार तिचं डाएट पूर्ण असते रोजचं.
हां.
आणि तिचं चेकअप आहे, त्याच्यामुळे डॉक्टरने वगैरे काही तिला काही बोललेलं नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे तिचं, त्यामुळे तिला आम्ही तिचं प्रॅक्टिस घेऊ शकतो.
काय अपेक्षा आहे?
तिने गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तिचं नाव नोंदण्यात यावं अशी इच्छा आहे आणि समोर जाऊन तिने ऑलिम्पिकची तयारी करावी आणि देशाकरता गोल्ड मेडल आणून देशाचं नाव उंच करावं हीच इच्छा आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.